समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
रेल्वे हद्दीमध्ये गेलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा योग्य तो मोबदला मिळावा यासाठी पलूस तालुक्यातील वसगडे येथे सुरू असलेले आणि काही अंशी तणावग्रस्त बनलेले शेतकऱ्यांचे आंदोलन रेल्वे प्रशासनाच्या लेखी निवेदनानंतर अखेर स्थगित करण्यात आले. पुणे लोंढा लोहमार्ग दुहेरीकरण करतेवेळी जमीन अधिग्रहण केलेल्या शेतकऱ्यांना अद्याप मोबदला न मिळाल्याने रेल्वे बाधित शेतकऱ्यांनी गुरुवार दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता आंदोलनाची सुरुवात केली. रेल्वे प्रशासन व महसूल विभागाने 11:30ची वेळ घेतली होती. त्या वेळेमध्ये सर्व तुमची निर्णय लावून देतो असे सांगितले होते. 11:30 वाजून गेल्यानंतर आंदोलकांनी जी जमीन रेल्वेने बळकावली आहे त्या जमिनीकडे धाव घेतली. शेतकऱ्यांनी जोपर्यंत आमचा रस्ता आणि जमिनीचा मोबदला मिळत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या हद्दीतील रुळावरून कोणतीही रेल्वे जाणार नाही असा पवित्रा घेतला. यावेळी पोलिसांनी आंदोलकांना रेल्वे रुळावरून येण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस व शेतकरी यांच्यामध्ये झटापट झाली. त्यामुळे आंदोलनस्थळी तणावाचे वातावरण निर्माण झाले. परंतु तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी सदर परिस्थिती नियंत्रणात आणली. त्यानंतर सर्व शेतकरी रेल्वेने बळकावलेल्या जमिनीमध्ये ठिय्या मारून बसले. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत शेतकरी हद्दीतील रेल्वे रुळावरून रेल्वे जाऊ देणार नाही ही भूमिका त्यांनी घेतली. सायंकाळच्या सुमारास आंदोलक, रेल्वे अधिकारी, प्रांताधिकारी व पोलीस प्रशासन यांच्यामध्ये बराच वेळ सविस्तर चर्चा झाली. त्यानंतर आंदोलकांच्या मागण्या पूर्ण करू असे आश्वासन रेल्वे अधिकारी यांनी दिले. परंतु आंदोलकांनी सदरचे आश्वासन तोंडी न देता लेखी देण्याचा आग्रह धरल्याने संबंधित रेल्वे अधिकारी यांनी याबाबत प्रांताधिकारी यांच्याकडे लेखी पत्र दिले. यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात आले. तत्पूर्वी आंदोलकांच्या वतीने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मागण्या रजत पाटील, विकास थोरात, विनोद पाटील यांनी रेल्वे प्रशासनासमोर मांडल्या. यावेळी डेप्युटी चीफ इंजिनियर सातारा श्रीनिवास, कडेगाव प्रांताधिकारी रणजित भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, तहसीलदार दीप्ती रिटे, GRP Miraj railway police निरीक्षक संभाजी काळे, RPF Miraj police निरीक्षक सतवीर सिंग, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, पलूस नायब तहसीलदार आसमा मुजावर यांच्यासह आंदोलनकर्ते शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान आंदोलनस्थळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी RPF, police प्रशासन, QRT या पथकांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.